आज शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी बेळगावहून राकसकोप गावच्या दिशेने जात असलेल्या परिवहन बसचा उचगाव क्रॉसजवळ अपघात झाला. बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्यालगत असलेल्या झाडावर जाऊन आदळली. या घटनेत दोन शालेय विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून इतर प्रवाशांना सौम्य दुखापत झाली आहे. मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघातामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सदर अपघातात बसच्या दर्शनी भागाचे पूर्णपणे नुकसान झाले असून स्थानिक नागरिकांनी मदतीस धाव घेत जखमींना तातडीने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवले. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पुढील कारवाई सुरू केली आहे.